सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, हर घर तिरंगा हे जे अभियान आहे, हे अभियान 2024 मध्ये देखील सुरू राहणार आहे आणि या अंतर्गत स्वातंत्र्याच्या दिनानिमित्ताने संपूर्ण देशामध्ये देशातल्या प्रत्येक घरावर आपल्याला 3 दिवस तिरंगा झेंडा ठेवता येणार आहे. त्याविषयीचं पत्र आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षात बघूया मित्रांनो ते पत्र काय आहे. बघा काय म्हटलेलं आहे या पत्रामध्ये. या पत्रामध्ये मित्रांनो बघा, 6 ऑगस्ट 2024 रोजीचं हे पत्र आहे आणि या पत्रामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हर घर तिरंगा या उपक्रमाच्या अंमलबजावणीबाबत हा विषय आहे. मित्रांनो, उपरोक्त संदर्भीय शासन म्हणजे वर संदर्भ दिलेले आहे. उपरोक्त संदर्भीय शासनाच्या पत्रानुसार स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या उपक्रमाची अंमलबजावणी सन 22-23 मध्ये अतिशय यशस्वी प्रकारे करण्यात आली. अनेक कोटी लोकांनी आपल्या स्वतःच्या घरावर तिरंगा झेंडा फडकवला होता, हे आपण स्वतः बघितलं. तसेच ऑगस्ट 23 या महिन्यामध्ये 6 कोटी लोकांनी दिलेल्या वेबसाईटच्या सेल्फी विथ तिरंगा अपलोड केलेले आहे. लोकांनी दिलेल्या वेबसाईटवर किती 6 कोटी लोकांनी सेल्फी विथ तिरंगा अपलोड केलेला आहे. या वर्षी म्हणजे सन 2024 मध्ये 13 ते 15 ऑगस्ट 24 या कालावधीत सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांनी आपल्या घरावर तिरंगा फडकावा आणि तिरंगा बरोबरचे सेल्फी www.harghartiranga.com या वेबसाईटवर अपलोड करावेत. याविषयी आवश्यक ती कारवाई करण्याबाबत हा उपक्रम कार्यान्वित करण्यात आपल्या क्षेत्रातील अधिकारी सगळ्यांना हे सांगावं. अशा प्रकारचे मित्रांनो हे जे पत्र आहे हे विभागीय शिक्षण संचालक, उपसंचालक, प्राचार्य, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, प्रशासनाधिकारी आणि शिक्षण प्रमुख मनपा या सगळ्यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे. या संदर्भानं प्रत्यक्षात आपण 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये आपल्या घरावर तिरंगा झेंडा फडकवू शकतो. तिरंगा झेंडा फडकवण्याचे नियम कोणते आहे, कोणती काळजी घ्यावी, या सगळ्या बाबीचे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, आपण ते बघू शकता. तर या संदर्भानं प्रत्यक्षात आपण या एक राष्ट्रीय सण आहे हा आणि या सणामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊया. हर घर तिरंगा आपल्या अभिमानाचा क्षण आहे, या अभिमानाच्या क्षणात आपण सहभागी होऊया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.